स्वामी विवेकानंद आणि मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण मा जिजाऊ रत्न पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्त
त्या संभाजी मालिकेतील फेम, आपणा सर्वांच्या लाडक्या प्राजक्ताताई गायकवाड यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे मित्र श्री सचिनजी देशमुख साहेब, आपण वेळात वेळ काढून माझ्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिला याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच माझे मित्र मनोजजी कदम साहेब हे नांदेडवरून माझ्याकडे आले आणि या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली याबद्दल मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. हा दादासाहेब शिक्षण प्रसारक मंडळाचा 2000 मध्ये झालेला जन्म. मी वैयक्तिकरित्या एक चांगल्या पद्धतीनं कुठेही जास्त मोठा गाजावाजा न करता काही छोट्या प्रमाणात सामाजिक कार्याची सुरुवात केली, ज्याच्यामध्ये मला अनेक वेळा मार्गदर्शक म्हणून अनेक मंडळी मला लाभली. काम करत राहिलो. प्रसिद्धी हा माझ्यासाठीचा विषय नाही, मला थोडंसं समाजकार्यामध्ये बरंच आवड होती, मी तो करण्याचा प्रयत्न केला. परंतु औचित्य कोणचं सापडावं किंवा कोणचं असावं याच्यासाठी मला शुभ दिवस किंवा शुभ वेळ किंवा जे काही त्याला म्हणता येईल ते मला मा जिजाऊ साहेबांच्या जयंतीचं निमित्त योग्य वाटलं, म्हणून मी हा दिवस निवडला. आणि खऱ्या अर्थाने हा संस्थेचा जो चाललेला पॉइंट आहे हा निश्चित मी सन्माननीय व्यासपीठाच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की भविष्यामध्ये ही शिक्षण संस्था आपल्याला एका चांगल्या उंचीवर दिसेल. लक्ष्मणरावजी ढोबळे साहेबांसारखे एक यशस्वी ज्यांनी शिक्षण संस्था निर्माण केली आणि एक उत्तम नेतृत्व होऊन ज्यांची महाराष्ट्रभर ख्याती आहे. मी आपल्याला खोटं सांगत नाही, मी ज्या ज्या वेळेस पत्रिका वाटत गेलो, पत्रिका वाटत असताना मला 25 वर्षा अगोदरच्या सगळ्या जे लोकसभेचे इलेक्शन्स झाले त्या बाबतीत आवर्जून मला चहा पान नंतर ठेवून कमीत कमी 15 मिनिटाच्या बाबतीमध्ये ढोबळे साहेब फक्त आपलाच विषय राहायचा की ढोबळे साहेबांनी या पद्धतीनं काम केलेलं आहे. ढोबळे साहेबांचं नेतृत्व एक फार वेगळं नेतृत्व आहे.
ढोबळे साहेबांचा आशीर्वाद, ढोबळे साहेबांचं नेतृत्व हे माझ्यासारख्या एका युवाला किंवा एका कर्तबगार म्हणा किंवा काही म्हणा, मी संस्थेच्या माध्यमातून उभं करण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला एक पाठीवर थाप मारण्याचे काम आपण केला. मी त्याबद्दल आपला खूप खूप आभारी आहे. आमचे ज्येष्ठ सहकारी धुमाळ साहेब, माझ्या कौटुंबिक संबंधामध्ये खूप त्यांचा स्नेहाचा वाटा आहे. त्यांनी मला नेहमी एक चांगल्या लहान भावासारखं मला त्यांनी प्रेम केलंय. मला या सगळ्या मंडळीचा सार्थ अभिमान आहे. आज मा जिजाऊंची जयंती असल्यामुळं सिंदखेड राजामध्ये होत असलेला फार मोठा सोहळा तो तिथं होतो, परंतु एक छोट्या खाणी हा कार्यक्रम घेण्याचा मानस मी इथं घेतला आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाला वेळ काढला, त्याबद्दल मी आपला सर्वांचे आभार व्यक्त करतो. शिवाय संस्थेच्या बाबतीत माझी चाललेली वाटचाल, आपला आशीर्वाद माझ्या पाठीमागे असावा. खासदार साहेबांच्या बाबतीत तर काही विचारायचं काम नाही. खासदार साहेब, मी पत्रिका द्यायला गेलो त्यावेळेस मी बऱ्याच जणांचं ऐकलं होतं, मी आपली प्रत्यक्ष कधी भेट घेतलो नाही, योग आला नाही. परंतु ज्यावेळेस मी पाहिलं की खासदार साहेब गाडीत बसले होते, ते निघाले होते, 10 मिनिटाची वेळ संपलेली होती, परंतु संपलेल्या वेळेनंतर सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून त्यांनी सन्मानानं मला घरी येऊन गेले. मला त्यांनी सांत्वन केलं, व्यवस्थित माझा पाहुणचार केला. मला सांगितलं, बाबा तुमची संस्थेला मी कधी तुम्हाला कुठेही काही कमी पडू देणार नाही. भविष्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये चांगली चळवळ तुम्ही उभी करा, मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे. आणि खासदार साहेब, आपल्याबद्दलचं लोक लातूरमध्ये असलेलं प्रेम हे मी आपल्याला मनापासून सांगतो की डोळ्यात अश्रू आणून लोक सांगतात. आणि आज ज्या रत्नांचा आम्ही इथं सन्मान करतो त्या रत्नांमध्ये काही कौशल्य आहेत, काही गुण आहेत. मी लहानपणापासून व्यापार क्षेत्रातून वाढत असताना मी सर्वस्वी या रत्नांकडे पाहत आलो. ज्यांना मी 10 वर्ष पाहिलंय, ज्यांना 15 वर्ष पाहिलंय, ज्यांना 25 वर्ष पाहिलंय, खरोखरच या रत्नांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. याच्याबद्दल कटारे सर आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतीलच, परंतु आपण या कार्यक्रमाला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मला जे सहकार्य मिळालं, हे कार्यक्रम उगाच असं सहज होत नाही. अहोरात्र मी 4 दिवस पाहिलं की काय कार्यक्रमाची रूपरेषा असल्यानंतर त्याची धावपळ काय असते, परंतु मला कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये माझ्या सगळ्यात मोठा वाटा किंवा मला जे सहकार्य केलं ते माझे मेहुणे श्री संदीप रामराव बिराजदार यांनी मला अहोरात्र मार्गदर्शन तर केलंच, परंतु काम करत असताना जे बॅकग्राऊंड जे सिस्टम असते ते फार मोठ्या प्रमाणात मजबूतीने काम करण्याची चालना मला मात्र त्यांनी दिली. त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक मनापासून आभार व्यक्त करतो.
तसेच माझे महेश ज्ञानेश्वररावजी देशमुख हेही संचालक आहेत. सचिन भोसलेजी हेही या संस्थेचे संचालक आहेत. दीपक लोमटे हे या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. माझ्या पत्नी या संस्थेचे अध्यक्ष आहेत. मी आज सचिव आहे. हे कार्यक्रम करत असताना मला खरं तर माझे एक मित्र कोण असावेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे श्यामभाऊ चव्हाण, ज्यांनी फार चांगल्या रीतीनं मला सहकार्य केलं. माझे सारथी बनून ते 24 तास माझ्यासोबत राहिले. मला डोळा लागला की त्यांना लागला, जे मी उठलो तर ते उठले. अशा पद्धतीचं एक चांगली वाटचाल त्यांनी मला घडवून दिली आणि मला एक चांगल्या यशस्वी जाण्यासाठी जो मार्ग माझा प्रवास सुरू झाला आहे त्याबद्दल मला त्यांची लाख मोलाची साथ मिळाली, याबद्दल मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. असे सगळीच माझी टीम, याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि जे जे आज मान्यवर येणार होते पवार साहेब, ते खरोखरच त्यांची इच्छा होती, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत. हिंदखेड राजामध्ये होणारा हा मोठा सोहळा तो आपल्याला कुठेतरी इथं साध्य करता येईल का, हे एक माझा प्रयत्न इथं झाला. यासाठी मी प्रयत्न केलेला आहे आणि मी दरवर्षी हा प्रोग्राम घेणार आहे. आपल्याला दरवर्षी मला आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी यायचं आहे अशी मी आपल्याला विनंती करतो. प्राजक्ता ताई, आपण इथं आला, खरोखरच आम्हाला आपण महाराणी येसुबाई भासता. आपल्यामध्ये पाहिलं की एक वेगळंच चैतन्य आमच्यामध्ये निर्माण होतं. ताई साहेब, आपल्याला उदंड भरभरून आम्ही आशीर्वाद प्रेम आपल्याला देतो आणि आपण असेच हसत राहा आणि आमच्या कार्यक्रमाला नेहमी येत जा अशी विनंती करतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला इथं आलात, उपस्थिती दाखवली आणि मान्यवरांनी माझ्या मान मान सन्मान केला, मला माझ्या शब्दाला मान दिला, आपण इथं आलात याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.